राज्यामध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे अनेक समस्या या अधिवेशनात मांडल्या जात आहेत अशातच राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी माध्यमांशी संवाद साधलाय तर त्यांनी अनेक मुद्द्यांवर प्रकाश टाकलाय त्यांनी शक्तीपीठ महामार्गाबाबत शेतकरी आता सकारात्मक प्रतिक्रिया देत असल्याचं सांगितलंय तसेच समृद्धी एक्सटेंशन प्रकल्पामुळे राज्यभर कनेक्टिव्हिटी सुधारणार आहे अशी माहिती बोर्डीकर यांनी दिली त्याचबरोबर आरोग्य विभागातील महिला कर्मचाऱ्यांच्या आत्महत्येच्या घटनेवर बोर्डीकर यांनी गंभीर चिंता व्यक्त केलेली आहे त्यांनी महिलांना आत्महत्येचा निर्णय घेण्याऐवजी संबंधित विभाग आणि पोलिसांकडे तक्रार करण्याचं आवाहन केलंय तसेच या प्रकरणाची चौकशी सुरू करण्यात येईल आणि दोषी असलेल्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल अशा सूचना दिल्यात हे बघा मुंबई पुणे एक्सप्रेस मिसिंग लिंकचं काम आपण कम्प्लीट करतोय आणि पंधरा ऑगस्टपासनं ते लोकार्पण होणार आहे आणि आणखी लेन सुद्धा त्या ठिकाणी वाढवल्या जाणार आहेत आणि समृद्धीचं सुद्धा आपण बघतो नागपूर ते मुंबई हा हे अंतर कमी झाल्यामुळे मराठवाड्याला पण फायदा झाला विदर्भाला आणि उर्वरित विदर्भातले जिल्हे सुद्धा या समृद्धीला आपण कनेक्ट करणार आहोत आणि मुंबईचा सुद्धा राहिलेला पोर्शन लवकरच होणार आहे शक्तीपीठच्या बाबतीमध्येही काही जिल्ह्यांमधून विरोध होता परंतु शेतकरी म्हणजे शेतकऱ्यांना सुद्धा आता पटलेला आहे की आपल्या भागाचा विकास व्हायचा असेल तर चांगल्या रस्त्यांची गरज आहे त्यामुळे हळूहळू अनेक जिल्ह्यांतून जिथे विरोध होता तिथे सुद्धा शेतकरी पुढे येत आहेत जमिनी देण्यासाठी शक्तीपीठ संदर्भामध्ये का काही जिल्ह्यांमध्ये मोजणी जी पूर्ण झालेली आहे आणि कॉम्पन्सेशनची चेक मिळण्याची शक्यता वाढलेली आहे अधिवेशनामध्ये या मुद्द्यावरती काही आरोप प्रत्यारोप कोल्हापूरचे का काही आमदारांचा विरोध आहे तुम्ही समोर कसं जाणार उलट कोल्हापूरमध्येच विरोध सुरुवातीला होता त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जेव्हा कोल्हापूरला गेले अनेक म्हणजे हजारोंच्या संख्येने शेतकरी स्वतःचे अखारात घेऊन आले की आम्ही तयार आहोत या ठिकाणी साठी आमची जागा द्या त्यामुळे असा काही विरोध नाहीये आणि विरोधकांच्याकडे पण काहीच मुद्दे नाही आहेत कारण की एवढी अतिवृष्टी झाली किंवा प्रत्येक जे काही शब्द महायुती सरकारने दिले होते ते पूर्ण केलेले आहेत आणि प्रत्येक क्षेत्रातील प्रत्येक वयोगटातील किंवा प्रत्येक मग शेतकरी असतील विद्यार्थी असतील महिला असतील प्रत्येकासाठी चांगल्या योजना प्रभावीपणे राबवण्याचं काम महायुती सरकारचं या ठिकाणी चालू आहे म्हणून विरोधकांच्याकडे काही मुद्दे असे नसणार आहेत ह्या अधिवेशनामध्ये जिल्हा परिषदेच्या आरोग्य केंद्रातील एका वैद्यकीय के अधिकाऱ्याकडून एका कंत्राटी महिला ज्या होती शरीर सुताची मागणी करण्यात आली तिने आत्महत्येचा प्रयत्न केला आणि सध्या व्हेंटिलेटरे बघा हे असे घट प्रकार दुर्दैवी आहेत आणि जे कुणी ह्याच्यामध्ये दोषी असेल त्यांना तर कडक शिक्षा होणारच आहे परंतु महिलांना सुद्धा वारंवार आम्ही सांगत असतो आणि आपलं सरकार पण की वर्कफोर्स म्हणजे जिथे त्या काम करतात त्या ठिकाणी जर कुणी अशा पद्धतीचा अत्याचार करत असेल तर तो सहन करायची गरज नाही कारण तशा कडक कायदे आपण आणलेले आहेत आणि त्यामुळे महिलांनी पण पुढे आलं पाहिजे अत्याचार सहन करून घेतला नाही पाहिजे जेव्हा की एवढं आत्महत्यापर्यंत आपण जाऊ अशा पद्धतीची परिस्थिती कारण की त्या त्या ठिकाणच्या वरिष्ठ आहेत कलेक्टर लेवलला सुद्धा आपण कमिट्या नेमलेल्या आहेत तिथे वेळीच ह्या सगळ्यांना आळा घालण्यासाठी महिलांनी सुद्धा पुढे आले आपण चौकशी चौकशी लावून जे कोणी यामध्ये आरोपी असतील त्यांना कडक शिक्षा करण्यात येईल नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर राहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे